नमस्कार मित्रांनो देवासे देवगोड या युट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष होतात आणि आपण आलोत मळई मळईमध्ये आणि या सेंटरची जागर आहे मित्रांनो आणि हा जागर तुम्हाला कसा वाटतं आजचा व्हिडिओ कसा होईल तो नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडलाय स्किप नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा नवीन असाल तर अशा आमच्या व्हिडिओसाठी नक्की भेट द्या चॅनलला आणि तुमचा जास्त विनायत आहे का जावया थेट मांडव Yeah. <laughs> you जाकाय मेला जिला कुडेरी सगळ्या सांगायचा हां दूध दे ना ला ला तुम्ही तेच लाला मम तुम्ही पण मरी जनाऊगीरी कचे हे खलांगीने माझे सांगले ना तुम्हाला देव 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 बाय हाय हाय हां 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 हां